Hello, हा नमस्ते सर.
नमस्कार, मैं आपकी क्या सहायता कर सकता हूँ?
सर, ते काय आहे ना, मी आणि माझं सामान जरा फिरायला आलतो, म्हणलं रोमॅन्टिक व्हावा.
जी, आप बताइए.
हा, मला बघायचं होतं सर बीपी, पण ते माझ्याकडे बारका मोबाईल आहे, त्याच्यात क्रोम चालतंय, पण त्याला नेटवर्कच आहे ना सर. तुमचं नेटवर्क स्लो दाखवत आहे, कशामुळे बरं?
एक मिनिट, काय सर?
अहो सर, बीप्या बीप्या, तुम्हाला बीप्या कळा ना का?
बीपी म्हणजे काय सर?
काय राव सर.
एक्सक्यूज मी सर, मला कळालं नाही काय म्हणायचं तुम्हाला.
अहो, झावाझावी कळते का? झावाझावी केली का कधी झावाझावी?
हो, तर तुम्हाला काय बघायचं सर?
अहो सर, त्याला काय म्हणते हो, उसको बोलते सेक्स किया का सर तुमने सेक्स? हा, तीच वो हमको देखने काय.
हो, सॉरी सर, आमच्या नेटवर्कवर असले काही सुविधा उपलब्ध नाही.